आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपल्याला <clears throat> माहीतच आहे की नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये आंबेडकरवादी संघर्ष समिती गेल्या कित्येक दिवसापासून एकत्रीकरणाचा संघर्ष घेऊन समोर निघालेली आहे आणि आज ती एकविसावी मीटिंग धनगवडी बाबानगर इथल्या विहारामध्ये लागलेली. आपण पाहत आहेत की या परिसरातील सर्व आंबेडकरी जनता या विहारामध्ये या मीटिंगसाठी उपस्थित झाली आणि सगळ्यांनी एकत्रीकरणासाठी सहमती दर्शवलेली आहे. मुद्दा तोच आहे की आंबेडकरी जनता एकत्र आहे, पण कुठं ना कुठं आंबेडकरी विचारधारेने चालणाऱ्या ज्या आंबेडकरी पार्ट्या आहेत त्यांचं वेगवेगळे आणि आपले लीडर हे वेगवेगळे असल्या कारणास्तव आपली राजकीय अस्मिता जी आहे हे खालावत जात आहे आणि समाजाचा जो काही वर्चस्व होता हा आता पाहायला मिळत नाही. तर ते लक्षात घेता नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील आंबेडकरी जनतेने आता विचार केलेला आहे की आंबेडकरी विचारधारेने चालणाऱ्या पार्ट्या आणि आंबेडकरी विचारधारेचे जे नेते म्हणतो आहोत तर त्यांनी आता तरी एकत्रित येऊन शैक्षणिक, सामाजिक व राजकीय परिस्थितीमध्ये सहभाग दर्शवावा. तर जाणून घेऊया त्यांचे मत की काय आहे या एकत्रीकरणाच्या मुद्द्यावरून त्यांचं म्हणणं. आपल्यासोबत महिला आणि पुरुषसुद्धा जुडलेले आहेत. अ, सगळ्यात अगोदर अ, महिलाकडे आपण वळूया की जनरली आपण म्हणतो आहेत की अ, सगळ्यात जास्त अ, राजकारणी आणि हिशोबी हा महिला असतात. तर महिलांचं मत आपण जाणून घेऊया की या एकत्रीकरणाच्या मुद्द्यावरती त्यांचं काय म्हणणं आहे. अ, काय म्हणाल ताई की आज जसं इथं एकत्रीकरणासाठी मिटिंग जी झालेली आहे तर एकत्रीकरणाबाबत मुद्दा तुम्हाला समजलाय
हो.
आणि तुम्हाला काय वाटतं की एकत्रीकरण झालं पाहिजे की नाही?
हो, झालं पाहिजे ना. एकत्रीकरण हे बहुत गरजेचं आहे.
गरजेचं आहे आणि एकत्रीकरण झालं पाहिजे.
हो. झालंच पाहिजे.
तुमचं सहमती आहे तुमची एकत्रीकरणासाठी?
हो, सहमती आहे माझी. हो.
अ, आपल्यासोबत काकूसोबत जुळला. काय म्हणता काकू की काय वाटतं तुम्हाला की एकत्रित आपण आलं पाहिजे की नाही?
हो, आपण तर एकत्र आलं पाहिजे आणि सर्व एक झाले पाहिजे.
हं. तुमच्या काळामध्ये सगळे तुम्ही आंबेडकरवादी एकत्र होत्या, बरोबर आहे? काही तेवढे हे वेदना नव्हते.
नाही.
आता तुम्हाला जास्त वाटत का? आ- आहे ना, म्हणजे आता नवीन पिढी शिकली परंतु कुठे ना कुठे विचारधारेसोबत भटकून हे अलग अलग जात आहे,
आता जास्त वाटतात ना. हा. हा. ते तर आता शिक्षणवाले असल्यावर ते तर अलग अलग तर भटकतेच.
म्हणून सगळ्यांनी आता एकत्रित आलं पाहिजे.
हो.
अं, धन्यवाद. तुमचं म्हणणं पण आहे की एकत्रीकरण झालेलं पाहिजे. अं, सोबत काकू आम्ही या काकू थोडंसं अं, काय म्हणाल तुम्ही की आज जो इथं एकत्रीकरणाचा मुद्दा झालेला आहे की समाजाने एकत्रित आलं पाहिजे काय?
आलं पाहिजे सर्वांसाठी, चांगलंच आहे आमच्याकरिता.
जर समाज एकत्रित आला तर कुठं नाही कुठं थोडंसं एक चांगलं होईल आणि एकत्रीकरणासाठी तुम्ही सहमत आहात?
एक चांगलं होईल ना. सहमत आहोत.
बरोबर. या ताई, या ना, या इकडे समोर या. या या ना, या थोडंसं. अं, काय सांगाल तुम्ही की आज जो एकत्रीकरणाचा मुद्दा आहे की समाजाने एकत्रित यायला पाहिजे की नाही?
समाजाने सर्व हे जे चळवळ काम करत आहे तर सर्वांनी एकत्रित यायला पाहिजे, हे माझंही मत आहे. पण जे भीमसेना आंबेडकर चळवळ आहे त्यांनी इमाने इतबारे काम करावं हीच माझी इच्छा आहे.
हम्म.
बाकी काही मी बोलू शकत नाही.
बरोबर. अं, धन्यवाद ताई. या या ताई, या या. आणि आपले मत मांडा तुम्ही की काय वाटतं तुम्हाला की अं, आता जो एकत्रीकरणाचा चालू आहे, बरोबर आहे, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या परिसरापुरतं तरी समाजाचं एकत्रीकरण झालं पाहिजे की नाही?
हो, झालं पाहिजे. सर्वांना माझा जय भीम. आपला जो समाज इकडे तिकडे भरकटलेला आहे तो एकत्रित आला पाहिजे, जेणेकरून समोर चालून जे आपली समोरची पिढी आहे त्यांना म्हणजे कोणताच त्रास त्रास होता कामा नये, एवढंच माझं मत आहे.
हम्म.
आणि आपण सगळे आजपर्यंत जे विरकटलेले लोक होतो तो एकत्रित आले पाहिजे.
बरोबर. चला, एकत्रीच्या मुद्द्यावरती यांची पण सहमती आहे. अं, या या ना, बोला दोन शब्द. काय नाही, काय म्हणाल तुम्ही की एकत्रित आपण आलो पाहिजे आणि एकत्रीकरण तुमचं समर्थन आहे?
हो. हो.
समाज जर एकत्रित आलं तर कुठे ना कुठं फायदा आहे की नुकसान होईल?
फायदा आहे.
बरोबर.
हो.
चला, धन्यवाद. या ताई, या पटापट या एक एक. हं, काय सांगाल तुम्ही आता की जसं राजकीय क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं, आता ही मागचे इलेक्शन झाले तर नेते वेगवेगळे लढल्यामुळे आपल्या मताचं डिवायडेशन झालं, तर कुठं नाही कुठं राजकीय पक्षाने एकत्रित यायला पाहिजे का?
हो, राजकीय पक्षाने सगळ्यांनीच एकत्र यायला पाहिजे. आपला समाज जो आहे यांना एकत्र करून आपण एक सु गटीनं आपण एकजूट होऊन त्यांना आपण सामना केलं पाहिजे आणि सगळ्याचं आत्मसन्मान केलं पाहिजे आणि सगळ्यांना एकत्र येऊन सगळं भावना निर्माण केलं पाहिजे, हेच माझी विनंती आहे.
हं. बरोबर.
जय
एकत्रीकरणासाठी तुमचं समर्थन आहे.
आहे.
चला या का ताई, या साहेब. अ, सगळ्यांचं एकत्रीकरणासाठी हा एकच सूर निघत आहे, सगळ्यांची सहमती जी आहे ही एकत्र करण्यासाठी दाखवत आहेत. तर आपण वळूया पुरुष मंडळीकडे. अ, साहेब आपल्यासोबत उपस्थित, काय म्हणाल साहेब की जसं आता खूपदा आपण राजकीय परिस्थिती बघतो आहेत आणि मागचे जे राजकीय निकाल जे आले आहेत तर आंबेडकरी चळवळीच्या पार्ट्यांचे जे मतं पडले हे नगण्य होते, याचं कारण म्हणजे वेगवेगळेपणा होता काय?
हा सर, एक एक वेगवेगळेपणाच होता.
हां हां.
कारण की कसं आहे ते का म्हणते त्याला विभाजन झालं त्याच्या, हां, तो एकाकडे पडते, हा एकाकडे पडते, तो एकाकडे पडते.
विभाजन झालं. हम्म, हम्म.
त्याच्यानं कसं आहे त्याच्या मतदान एकदम बिलकुल कमी.
कमी आहे. जर समजा नेते जर एकत्रित आले आणि एका ठिकाणी एका पक्षाने आपला एकच उमेदवार जर उभा केला तर कुठे ना कुठे विजयासाठी आपण निश्चित पकडू शकतो.
लढू साहेब, लढू ना.
बरोबर.
वा, समर्थन आहे सर, पूर्णपणे समर्थन आहे.
एकत्रीकरणासाठी तुमचं समर्थन आहे. चला, अ, साहेब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही काकाजी की एकत्रीकरण हा झाला पाहिजे की नाही?
एकत्रीकरण झालं पाहिजे, बस.
तुमचा पूर्ण सहमत एकत्रीकरणासाठी आहे.
सहमत आहे. सहमत आहे.
काय सांगाल तुम्ही?
एकत्रीकरण झालं पाहिजे, हे आपलं ठाम मत आहे.
बरोबर, ठाम मत आहे. ते ना का थोडंसं समोर काय सांगाल तुम्ही की एक समाज एकत्रीकरणाचा जो संकल्पना आहे ती कशी वाटली तुम्हाला?
झालं.
छान वाटले.
आणि तुम्ही स एकत्रीकरणासाठी प्रयत्न कराल आणि तुमचं समर्थन समाजाने एकत्रित यायला पाहिजे, बरोबर.
प्रयत्न करावाच लागेल. माझ्या समर्थन पूर्णपणे यायला पाहिजे.
अ, आपल्यासोबत एक अ, नवीन युवा पण आहे. काय तुझी एज?
माझी एज नाईन्टीन.
काय शेअर करत आहे?
आता मी पॉलिटेक्निक करतो, इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग करत आहे. काय वाटते तुला की तू जो शिक्षण घेत आहे, संविधानाने जी शिक्षणाबाबतची संकल्पना सांगितलेली आहे की मोफत शिक्षण आणि चांगलं शिक्षण, हे खरं सांग की संविधानाच्या तरतूदनुसार मोफत आणि चांगलं शिक्षण मिळत आहे का?
नाही, आता तर नाही भेटत आहे.
शिक्षण महाग झालं.
हो, शिक्षण महाग पण झालं आहे आणि तेवढं चांगलं पण नाही भेटत आहे. जसं गव्हर्मेंट कॉलेजमध्ये तर भेटतच नाही आहे आणि प्रायव्हेटमध्ये चांगलं भेटत आहे, पण तेवढं पण चांगलं नाही भेटत आहे.
बरोबर. यासाठी काय पर्याय की समजा असं काय वाटतं तुला की राजकीय क्षेत्रामध्ये जर आंबेडकरी विचारधाराची सत्ता जर आली तर परिस्थिती बदलू शकते काय?
हो, बदलणे शक्य आहे अगर समाज एकत्रित आला तर.
समाज एकत्रित आल्यानंतर नेत्यांनी जर एकत्रीकरण जर झालं तर कुठे ना कुठे सत्ता येऊ शकते.
हो, येऊ शकते.
म्हणजे एक ने- नेत्यांनी एकत्रित यायला पाहिजे, समाजाने आधी एकत्र यायला पाहिजे आणि नेत्यांनी पण जर नेते एकत्रित जर नाही येत आहेत तर मग समाजाने निर्णय घ्यायला पाहिजे का?
हो. समाजाने एकत्र आलं एकत्र आलं पाहिजे. त्यांना हटवलं पाहिजे ना.
बरोबर. चला, धन्यवाद. अं, काय सांगाल तुम्ही? या या ना साहेब, या काका, हो, या ना. काय सांगाल तुम्ही या एक-
एकत्रीकरण हे उद्या आपल्या मुलाबाळासाठी काळाची गरज आहे आणि ते व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म.
आंबेडकर चळवळीच्या जितके नेते आहेत त्यांनी एकत्रित येऊन ह्या गोष्टीवर विचार करायला पाहिजे आणि समाजासाठी त्यांनी पुढाकार घेऊन काहीतरी करायला पाहिजे.
करायला पाहिजे. या, काय सांगाल तुम्ही?
जोपर्यंत आपण एकत्र होणार नाही तोपर्यंत आपलं काहीच होणार नाही.
एकत्रित यावं लागेल.
यावंच लागेल. एक ना एक दिवस एकत्रित जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण समोर काहीच नाही करू शकत.
जसं आपण समाज एकत्रित करण्याची आता संकल्पना आहे, त्याच पद्धतीने समाजाने जर एक सूर धरला की तुम्ही आपल्या ज्या पार्ट्या आहेत त्यांनी एकत्रित या, जेणेकरून आम्हालाही एक सपोर्ट मिळेल. पण नेत्यांनी जर ही गोष्ट जर टाळली तर यावेळेस तरी समाजाने निर्णय घ्यायला पाहिजे की नाही?
समाजाने घ्यायला पाहिजे निर्णय, घ्यायला पाहिजे.
बरोबर. चला, अ, धन्यवाद. परत एकदा कोणाला आपले मत अ, या साहेब, या दोन मिनिटं. काय काय सांगाल तुम्ही की समाजाने एकत्रित येऊन सगळ्या राजकीय पक्षाला एकत्रीकरणाच्या माध्यमातूनच आपला समाज राजकीय क्षेत्रामध्ये एक चांगला होऊ शकतो आहे आणि राजकीय, सामाजिक किंवा शैक्षणिक या तिन्ही क्षेत्रामध्ये एक चांगलं होऊ शकते काय?
होऊ शकते ना. अं, प्रत्येकाने जे समाजातले जे जेवढे पण पार्टी आहे त्यांनी सगळ्यांनी एक व्हायला पाहिजे माझ्या मते.
हम्म.
आणि अगर त्यांनी एक झाले तर अं, बाकी अशी कोणती पार्टी नाही आहे भारतामधली की जे त्याचे जे व्यक्तिमत्व जे टक्कर देऊ शकेल आपल्याला आणि त्याचे व्यक्ती जो उभा करेल तो हमखास हंड्रेड पर्सेंट येईल, व्यक्ती निवडून येईल.
हम्म. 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 आपल्याला टक्कर देऊ शकेल, हम्म. बरोबर. आणि आपली जर राजकीय स्थिती बरोबर झाली तर बाकी शैक्षणिक सामाजिक पण सुधारणा होऊ शकते.
झाले, पूर्ण होऊ शकते सर, हंड्रेड पर्सेंट होऊ शकते सर.
अं, तर आपण अ, एक अ, काकाजीकडे नाही, बसा बसा तुम्ही बसा, आम्ही तुमच्याकडे येतो. हा, काय सांगता तुम्ही की एकत्रीकरणासाठी तुमची सहमती आहे, हे यायला पाहिजे.
सहमती आहे, यायला पाहिजे.
तुमच्या काळामध्ये ब- तुम्ही पण एक अ, समाजासाठी झटले असाल, तर तेव्हाचा काळात एवढा भेदभाव होता का? एवढा असा होता आहे ना?
नाही, तेव्हा तेव्हा नाही होता,
तेव्हा शिक्षण कमी होतं पण एकत्रीकरण होतं.
कमी होता, एकत्रित होता.
आता शिक्षणाचा जरा जास्त झाल्यामुळे कुठं नाही कुठं तर आता जुनी परिस्थिती शेवटच्या वेळी तरी पाहण्याची तुमची इच्छा आहे, बरोबर आहे.
आता इच्छा आहे,
आणि एवढं तरी समाजाने केलंच पाहिजे.
केलं पाहिजे.
अ, तर आपण अ, सगळ्यांचे मत इथं ऐकून घेतलेले आहे. सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की जो म्हणजे एकत्रीकरण, त्यांचे लॉस प्रॉफिट दोन्ही सगळ्यांनी सांगितलेले आहेत की एकत्रित नसल्यामुळे काय होत आहे हे वास्तविकता सांगण्याची गरज नाही. दररोज आपण बघत आहोत की काय परिस्थिती आणि काय चित्र हे निर्माण होत आहेत. सोबत आपण बघितले आहेत की आपल्यापेक्षा जे जुने लोक आहेत, असं म्हणायला काही हरकत नाही की ते परवडले, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण नाही. कारण शिक्षण भलेही कमी असेल पण एकत्रितपणा जो होता त्यामुळे त्यांच्यावर वाकडी नजर करण्याची कोणाची हिंमत होत नव्हती, विचारही होत नव्हता. परंतु आज आमच्याकडे शिक्षण आहे, पैसा आहे, सुखसुविधा आहेत, परंतु विभाजन असल्यामुळे कुठं ना कुठं त्याचा नुकसान हा आपल्याला म्हणजे पूर्ण आंबेडकरी समाजाला होत आहे. तर ही गरज लक्षात घेता समाजाने जर एकत्रित यायचंच आहे. जे काही आपले छोटे मोठे हेवेदावे असतील ते जर बाबासाहेबांनी जर विचार केला असता आणि तसे हेवेदावे पाडले असते तर आजही भिकीचे ढोबरं हे आपल्या हातून गेले नसते. याचा तरी विचार प्रत्येकाने करावा आणि एकत्रित नक्की यावं. त्याचप्रमाणे खास विशेषतः सगळ्यांची विनंती एकच आहे की बाबासाहेबांनी जसं म्हटलं आहे की जा आणि आपल्या घरावर लिहा की राज्यकर्ते जमात बनायचं आहे, तर ते चित्र पुन्हा बघण्यासाठी सगळ्या आंबेडकरी विचारधारेच्या पार्ट्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी तडजोड करून आदेश द्या या मग विनंती करा, पण एकत्रित या, जेणेकरून आपली अस्मिता जी होती ती पुन्हा प्रस्थापित होईल. आमचा व्हिडिओ नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील जोही व्यक्ती बघत असेल आणि त्याला वाटत असेल की आपल्या परिसरामध्ये मीटिंग लावायची, तर आंबेडकरवादी संघर्ष समितीला तुम्ही त्वरित कळवा. सक्षम भारत टीव्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका की जेणेकरून तुमच्या उपयोगाचे आम्ही जे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करू ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपणापर्यंत सरसकट पोहोचतील. जर तुम्हाला तुमचे मत या तुमची बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही तुमची बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.